नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या आज महत्त्वाचे असे विषय आहेत ते म्हणजे बाजारभाव का पडले, निर्यात परिस्थिती काय आहे सध्या, बाजारभाव कधी सुधारणार आणि एन सी सी एफ आणि नाफेडची खरेदी कधीपासून सुरू होणार आणि त्याला बाजारभाव किती मिळणार याविषयी आज आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर माहितीपूर्ण असा आज व्हिडिओ घेऊन आला आहे, माहिती संपूर्ण पहा. मित्रांनो, आज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर मित्रांनो माहिती जर तुम्हाला आवडली तरच लाईक करा, अन्यथा करू नका. आणि मित्रांनो, चॅनलची ताकद वाढण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला पाहूयात पहिल्यांदा निर्यात परिस्थिती काय आहे. तर मित्रांनो, सध्या निर्यात जे आपला भारतीय कांदा बांगलादेश येथे निर्यात होतो, त्या भारतीय कांदा जेवढा जास्त निर्यात होईल तेवढा आपल्याला बाजारभाव चांगला मिळतो. पण मित्रांनो, सध्या निर्यात जर पाहिली तर बावीस मार्चपासून एकही गाडी निर्यात नाही, म्हणजे एक महिना उलटून गेला आहे मित्रांनो, एकही गाडी निर्यात झाली नाही बांगलादेश बॉर्डर येथे. मित्रांनो, सर्वात जास्त आपला मागणी आणि निर्यात हे बांगलादेशला होते, पण सध्या स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांचा देशामधला जो कांदा आहे तो जास्त असं उत्पादनामध्ये अग्रेसर आहे ह्या वर्षी, त्यामुळे त्यांचा कांदा सध्या असल्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणी नाही. पण मित्रांनो, त्यांचा कांदा जो आहे तो एक मे पर्यंत संपणार आहे. इथून पुढे जर निर्यात वाढण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा स्थानिक जो कांदा आहे तो संपत आला आहे. मित्रांनो, आपला भारतीय कांदा ज्यावेळेस निर्यात शुल्क रद्द झाले त्यावेळेस बांगलादेश सरकारने आपल्या भारतीय कांद्याला आयात जी होती ती बंद केली, म्हणजे आपण आपल्या देशामार्फत निर्यात बंद केली असे म्हटलं तरी चालेल. पण तिथे स्थानिक कांदा ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस आपल्या भारतीय कांद्याला बंदी घातली जाते. त्यामुळे मित्रांनो, एकही कांदा निर्यात नाही, त्यामुळे तिथं मागणी नाही. तर पण आता भारतीय कांद्याला जी मागणी होती ती कमी झाली होती, पण आता मागणी वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, पाकिस्तानने भारताच्या ज्या पर्यटकावरती जम्मू काश्मीरमध्ये हल्ला केला, सत्तावीस पर्यटक मारले गेले, त्यामुळे बाकीचे देश जे आहेत त्यांची कोंडी करण्याची शक्यता आहे, कारण विनाकारण भारतीयाच्या पर्यटकावरती हल्ला केलेला आहे. तर मित्रांनो, सध्या परिस्थिती जर पाहिली तर भारत पाकिस्तानचे संबंध पूर्णपणे बिघडले आहेत. त्यामुळे भारताने पाकमधील सर्व व्यवहार जे आहेत ते बंद केलेले आहेत आणि भारताच्या सोबत सध्या रशिया, अमेरिका, अफगाणिस्तान, कुवेत आणि युरोपमधील सर्व देशसुद्धा सोबत आले आहेत, चीनसुद्धा सोबत आला आहे. पण मित्रांनो, पाकिस्तानचा कांदा जो हे देश आयात करत होते ते सुद्धा व्यवहार सध्या ठप्प करण्याच्या मार्गावर आहेत. काही देशांनी ठप्पही केलेले आहेत, त्यामुळे भारतीय कांद्याला मागणी वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपला जो कांदा जेवढा जास्त निर्यात होतो, जेवढी मागणी वाढेल तेवढी बाजारभावामध्ये त्याला किंमत मिळते. पण सध्या पाहिले तर अशी परिस्थिती आहे की मागणी वाढण्याची शक्यता आहे. पाकिस्तानने ज्यावेळेस आपल्या भारत सरकार निर्यात शुल्क रद्द केलं त्यावेळेस पाकिस्तानने कांदा कमी किमतीमध्ये बाकीच्या देशांना निर्यात केला. अगोदर त्यांना सोळा सतरा रुपये एवढा बाजारभाव मिळत होता, पण ज्यावेळेस आपल्या भारत सरकारने निर्यात शुल्क रद्द केलं त्यावेळेस त्यांनी अगदी बारा ते तेरा रुपये एवढ्या बाजारभावाने कांदा निर्यात केला आणि आपल्या भारतीय कांद्याची मागणी होती ती घटवली. मित्रांनो, पाहिलं तर पाकिस्तान कायम भारताच्या विरोधात आहे, कुठे असो, व्यापाराविषयी असो किंवा निर्यातामध्ये असो. पण सध्या जर पाहिले तर बाकीचे देश जे आहेत ते पाकिस्तानचा सोबत जे व्यवहार होते ते ठप्प करत आहेत. त्यामुळे भारताचा कांदा जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो, भारतीय कांद्याला बाहेरल्या देशामधून वा मागणी वाढण्याची शक्यता आहे, कारण पाकिस्तानचा कांदा त्यांनी बंद करण्याची शक्यता आहे. कारण व्यवहार सर्व ठप्प केल्यानंतर कांदासुद्धा बंद होतो आणि आपल्या भारतीय कांद्याला मागणी जेवढी वाढेल तेवढी बाजारभावामध्ये सुधारणा होईल. पण मित्रांनो, याला थोडा वेळ लागेल, तो म्हणजे दहा ते पंधरा दिवस लागतील. कारण सध्या जो पाकिस्तानचा जो कांदा घेऊन ठेवला आहे तो सध्या बाहेरल्या देशाकडे आहे स्टॉक, त्यामध्ये त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. पण मित्रांनो, आता पुढचा विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातसुद्धा कांदा बाजारभावामध्ये घसरण आहे. ते म्हणजे अगदी जर पाहिले तर चौदा ते पंधरा रुपये एवढा बाजारभाव हायेस्ट मार्केट आहे. पण सरासरी बाजारभाव जर पाहिले तर नऊशे ते एक हजार रुपये एवढा बाजारभाव आहे. मित्रांनो, सध्या लासलगाव, नाशिक, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे हे जे मुख्य बाजारपेठेमध्ये जर पाहिले तर सरासरी बाजारभावामध्ये आणि जो हायेस्ट मार्केट आहे त्यामध्ये खूप तफावत आहे. कारण मित्रांनो, दाखवला जातो चौदा पंधरा रुपये, पण बाजारभाव आठशे नऊशे रुपयाने मिळत असेल तर शेतकऱ्याचं उत्पादनही निघत नाही आहे. पण मित्रांनो, सध्या माहिती मिळते की बाजारामध्ये जर पाहिले तर एक नंबर क्वालिटीचा कांदा येत नाही आहे. जो टिकणार नाही, जो लो क्वालिटीचा कांदा आहे, पत्ती गेलेली आहे, तो बाजारामध्ये येत आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये सध्या स्थिरता आहे. पण मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी जो एक नंबर क्वालिटीचा कांदा होता तो सध्या स्टोरेज करण्याच्या तयारीत म्हणजे स्टोरेज केलेला आहे. मित्रांनो, मी परवा जुन्नर साईडला गेलो होतो तर ब सर्व टोटली शेतकऱ्यांनी आपला कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला आहे. एकाही शेतकऱ्यांनी बाजारामध्ये विकण्यासाठी आणला नाही. तो लहान असेल किंवा खराब असेल तो तेवढा त्यांनी बाजारामध्ये विकलेला आहे. पण जो गोलटी मोठा कांदा आहे त्यांनी स्टोरेज करून ठेवलेला आहे.
त्या शेतकऱ्यांचं खरंच अभिनंदन करावं, कारण त्यांचा कांदा क्वालिटीचा आहे आणि क्वालिटीचा नसला तरी मित्रांनो स्टोरेज केल्यानंतर त्यामधला पन्नास टक्के तर कोणा राहील असं त्यांचं म्हणणं होतं. मित्रांनो, आपण त्यांच्याशी थोडा संपर्क साधला, पण संध्याकाळची वेळ होती त्यामुळे व्हिडिओ त्यांच्यासोबत बनवलो नाही.
तर
सध्या पाहिले तर एक नंबर क्वालिटीचा जो कांदा आहे टिकणार आहे असा कांदा जो आहे तो सद शेतकरी सध्या स्टॉकमध्ये ठेवत आहेत, म्हणजेच कांदा चाळीमध्ये.
आई पहिल्या पडत सगळं मार्केट बिघडेल सगळं.
काही शेतकरी तर मित्रांनो बाजूनी कडबा तुराट्या लावून असे गवत लावून आतमध्ये कांदा ठेवत आहेत असे पाहायला मिळतंय. मित्रांनो, भरपूर ठिकाणी पाहिलेलं आहे ज्या शेतकऱ्यांनी कांदा चाळी नाही.
बिघडते सगळं वातावरण.
बिघडते ना.
मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी
मग तेव्हा कसं पहिला बनवत होता, दोन दोन लाईव्ह चालू एकच
आपला
सध्या कांदा स्टॉकमध्ये
मध्ये,
सबस्क्राईब वाढवायचे होते हो.
ठेवत आहेत खरंच त्यांचं अभिनंदन करावं, कारण त्यांच्याकडे
एका मागे एक बनवत होता.
मग सबस्क्राईब किती वाढते माहिती आहे तुम्हाला?
व्यवस्था नसतानाही ठेवत आहेत, म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हो, मला सबस्क्राईब वाढत होते.
चारशे पाचशे
पण मित्रांनो, सध्या बाजारभावामध्ये घसरण आहे, कांदा क्वालिटीचा येत नाही आहे, क्वालिटी कमी आहे, पत्ती गेलेली आहे.
नाही नाही, चारशे पाचशे नाही. एक लाईक केलं ना संघ शंभर एक आरामशीर येतात.
आणि मित्रांनो, जो सध्या लाल कांदा आणखीन शिल्लक आहे तोही आता संपत आलेला आहे.
कधीच आहे प्लॅनिंग? कधीच आहे?
उद्याला.
मित्रांनो, आपल्याला वाटलं होतं की एप्रिलमध्ये
उद्याच आहे का सोमवार मंगळवारच आहे?
सोमवार
पूर्ण कांदा संपेल, पण आणखीन कांदा येतो आहे.
एवढं मोठं व्हिडिओ का मग?
एप्रिलच्या एंडमध्येही कमीत कमी वीस टक्क्यापेक्षा जास्त कांदा हा लाल येतोय.
काय तर वाचणार जरा, काय तर मुद्दे लिहिणार नंतर ना त्याच्यावर मग हे आवाज बारीक करत
आज तर काही नाही हो.
उन्हाळी कांदा पण येतोयच, पण त्याचीही क्वालिटी कमी आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडी घसरण आहे.
आवाज जाते त्याला बारीक करता येत.
घसरण थांबण्याची जास्त शक्यता आहे, कारण मित्रांनो ह्या झाला आपला मुख्य विषय भारत पाकिस्तान याच्या संबंधामुळे बाहेरल्या देशामध्ये मागणी होण्याची शक्यता आहे आणि बांगलादेशमध्येही
शॉर्टला तुमच्या किती येतात?
कांदा मागणीची शक्यता आहे, कारण तिथं स्थानिक बाजारपेठेमध्ये कांदा आता संपत आलेला आहे, त्यामुळे मागणी वाढण्याची जास्त शक्यता आहे आणि बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता सध्या एक आनंदाची बातमी मिळत आहे, ती म्हणजे आता नाफेड जे आहे ते कांदा खरेदी लवकरच सुरू करणार आहे. ते कशा प्रकारे, तर मित्रांनो निलाव जे आहे ते खुल्या मैदानात होणार आहेत, म्हणजे स्वतः नाफेड बाजारामध्ये उतरणार आहे आणि त्यासोबत सर्व जे व्यवहार आहेत ते जी पी एस ट्रॅकिंगद्वारे होणार आहेत अशी माहिती मिळते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, वजन काट्यासाठी आता पहिले काट्यावरती घातले जात होते, पण आता डिजिटल काट्याद्वारे वजन करणार आहे समोरासमोर आणि त्यामधून जो वजन येईल तेच आता ग्राह्य धरलं जाणार आहे.
हा, आता गेला म्हणलं की पुढे ते बसले बघा, तिथं एक मोठा.
तर मित्रांनो, जी पी एस आणि या वजन डिजिटल वजन काट्यामुळे शेतकऱ्यांची आता फसवणूक थोडी थांबण्याची शक्यता आहे.
तिथलाच गेला लागला.
आणि मित्रांनो, आता त्याचा बाजारभाव काय असेल त्याविषयी थोडी आपण आता माहिती घेऊयात. तर मित्रांनो, जे दोन मुख्य बाजारपेठ आहेत महाराष्ट्रातील ते म्हणजे नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल. मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये सध्या बाजारभाव काय मिळतोय याच्यानुसार सरासरी बाजारभाव काढले जाते आणि भाव घोषित केला जातो. पण मित्रांनो, यावर्षी नेमकं तसं केलं जाईल असे वाटत नाही, कारण सध्या गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यामध्येही भरपूर असा कांदा आहे, त्यामुळे तिथेही कांदा नाफेड आणि एन सी सी एफ खरेदी करणार असल्याची माहिती मिळते. कारण मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर बाकीच्या राज्यामध्येही कांद्याचे उत्पादन हे वाढलेलं आहे, त्यामुळे त्या राज्यामध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते पाहूनच बाजारभाव काढले जाणार आहेत. मित्रांनो, माहिती मिळत आहे की आपण घेतले आहे एका अधिकाऱ्याकडून दोन हजार तेवीसमध्ये नाफेडने आणि एन सी सी एफने दोन हजार पेक्षा जास्त बाजारभाव दिला होता, म्हणजेच बावीसशे रुपये पर्यंत बाजारभाव दिला होता आणि तीन लाख मेट्रिक टन एवढा कांदा खरेदी केला होता. पण मित्रांनो, यावर्षी बाहेरल्या राज्यात आणि लासलगाव, पिंपळगाव अशा बाजारपेठेमधून नेमका बाजारभाव काय निघतो याविषयी जर पाहिले तर सध्या चौदाशे पंधराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. पण एवढा बाजारभाव शेतकऱ्यांना परवडत नाही आहे, काढणीचा खर्चही निघत नाही आहे. त्यामुळे जर पाहिले तर दोन हजार रुपयेपेक्षाही जास्त बाजारभाव निघू शकतो, कारण मागील वर्षी जर पाहिले तर दोन हजार बावीसशे एवढा बाजारभाव निघाला होता. त्यामुळे ह्यावर्षी काहीतरी सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. पण आता ही खरेदी जी आहे कधी सुरू होणार याविषयी थोडी माहिती घेऊयात. मित्रांनो, जर त्याविषयी जर पाहिले तर मे महिन्यामध्ये कांदा खरेदी सुरू होते, पण आणखीन झालेली नाही. अधिकाऱ्याच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की पंधरा मे पर्यंत याची तारीख जाहीर करून कांदा खरेदीसाठी डायरेक्ट बाजारामध्ये उतरून कांदा खरेदी करणार असल्याची माहिती मिळते. या परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांनी जर पाहिले तर आपला कांदा साठवण्याची व्यवस्था करावी, कारण मित्रांनो पंधरा ते एक महिना जरी तुम्ही कांदा साठवून ठेवला तर बाजारभाव चांगला मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एक तर सरासरी बाजारभाव पाहिले तर हजार अकराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय, त्यामुळे बाजारभावामध्ये